नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण एका महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत. काल मी जी व्हिडिओ टाकली त्यामध्ये अनेक सारे कमेंट आले. दशम हिंद केसरी बकासूरवर काल अन्याय झाला, त्यावर लोक काय म्हणाले हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, दशम हिंद केसरी बकासूर कालच्या मैदानात हारला, त्याच्या मागच्या पण मैदानात तो हारला, तर बकासुर संपला असं होत नाही. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्र ह्यात हार जीत ही होत राहते, त्यामुळे बकासूर हा संपणार नाही. हा बकासूर पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल. आणि मित्रांनो, बकासूरवर प्रत्येक मैदानात त्याच्यावर काही ना काहीतरी अन्याय होतो, त्यामुळं त्याची गाडी बाद करण्यात येते. काल जो अन्याय झाला त्यावेळेस ती गाडी बाद करणं हा योग्य निर्णय होता, हे मला कमेंटमध्ये सगळ्या लोकांनी सांगितलं, ते तुम्हाला मी सांगतोय. तर मित्रांनो, बकासूर नक्कीच कमबॅक करेल. आणि नक्कीच मित्रांनो, बकासूर हा स्वतःच्या ताकदीवर तो बैलगाडी शर्यत म्हणजे जिंकतो. तो जेव्हा गाडी खाली नेली जाते तेव्हा बकासूरला पण तापवलं जाऊ शकतं, पण बकासूरला तापवत नाही, तो स्वतःच्या जीवावर स्वतःच्या ताकदीवर तो पळतो. तर मित्रांनो, बकासूर प्रेमी असाल तर नक्कीच लाईक करा. आणि काही लोकांनी असे पण कमेंट केली की प्रत्येक वेळेस बकासूरच का जिंकावा. तर मित्रांनो, असं काही नाही आहे, बैलगाडी क्षेत्र आहे ते, हारजीत ही होत राहते. तर मित्रांनो, बकासूरवरचा अन्याय हा थांबावा, कुठेतरी हा अन्याय थांबावा आणि त्याला योग्य तो निर्णय मैदानामध्ये मिळावा अशी मी सांगतो. धन्यवाद.